तुम्हाला शाळेत जायचं ना उद्या?
आजीचा, आजीचा.
नाही, माझा नाही.
आई.
बाय बाय कर ना आजीला, बाय बाय.
मला एक पाहिजे ना, एक पाहिजे ना
मामाचा पाय पड, मामाचा, मामाचा.
मला.
नको, पाय नको पडू, पादे ना एक.
पाहिजे ना मला एक. मला फोन करा हा.
आजी मुंबईला चाललंय से आता मुंबईला.
लवकर येतो आम्ही.
आत्तूकडं चाललंय, आत्तूकडं. आणि आपण कुठं चाललोय?
आणि हे पापड ना मग धुवून टाक बरं का मी नाही.
हा, चला.
घरात पाहिजे का?
आयुष्यमान भव, आयुष्यमान भव बाई. आम्ही कैलासातून जाऊन खाली आलो. खरंच कैलास, कैलास भुवनच म्हणते त्याला. केदारीनाथ म्हणजे एकदम
अवघड आहे का?
अवघड ते गेल्यावर समजत अवघड आहे का सोपं आहे.
हिमालयात जाऊन बसले, बर्फाच्या डोंगरात, बर्फाच्या डोंगरात जाऊन बसेल.
लय म्हातारं झालं नाही जायचं हो.
नाही जायचंच नाही, म्हातारं झालं जाऊच नका.
नवतारण्यामध्ये.
तुम्ही आता गेले तरी चालते, बरं आहे का नाही?
तुम्ही हा
मला पहिले उचलली मग तुम्ही आहे ना जवळ अंगात रक्त पडू जात नंतर दुसऱ्या माणसाला तकलीफ होती.
कैलासात जाऊन आले पार. जत्रा मस्त झाली, हरिद्वार झालं, गंगोत्री झाली, जमुत्री झाली, बद्रीनाथ झाला, केदारनाथ झाला.
पाहिलं त्याला का पिशीमध्ये घालणार?
पण केदारीनाथचा थोडा त्रास झाला, खूपच त्रास झाला.
हा, त्याला पिशवीमध्ये घालायचंय, पण याच्यातच कुठे येतं?
म्हणजे मला बीपी बी कमी झाला, वर झाला, जास्त झाला, कमी झाला.
नाही चालेल.
काय ते हव्याचं श्वास, हां, मला सारखा श्वास घ्यायला लागायचा.
श्वास, ऑक्सिजन कमी झालं होतं का? फोटो काय फोटो काढले होते तिथं.
कंडी करून गेले होते.
हा का?
इकून 10 दिले, तिकून 10 दिले.
कशाचे? घोड्याचे?
नाही नाही, कंडीचे, कंडीचे पाठशी.
पाठीशी गेला होते का तुम्ही?
इकून 10, तिकून 10, 20,000 रुपये दिले तेव्हा देवापाशी गेले.
म्हणजे 10,000 रुपये जायचे यायचे.
हा.
आणि घोड्याचे किती पैसे?
गोड्याचे ते काही गोडे सांगा त्या 6,000, काही सांगा त्या 7,000, काही
मग एक महिना 70 झाला.
हा.
सांगा त्या मधीच उतरून द्या त्या. आला आला देव म्हणत्या, खाली मधीच उतरून द्या त्या.
हा.
आपल्याला माहिती नाही देव कुठे आहे.
उंच आहे ना लई वरती.
उंच आहे मग.
अवघडच आहे लई यात्रा.
आत्याने तिचा फोटो काढले का हे?
हम्म. चांगलं आहे का?
हा, मग छान आहे ना.
ड्रेस घेऊन दिलता तिला.
आत्याने ड्रेस घातला होता का? <laughs> छान आहे हो, छान दिसते आत्या, वाटतच नाही.
अगं मग ते घोड्यावर बसता नसता.
अगं सांग, आमच्या आत्या केदारनाथला.
हा हा, हे केदारनाथचं मंदिर आहे ना?
अरे व मागचं मंदिर, मी मंदिर पाय.
हा
इकडे मागं सगळे डोंगर आहे बघा ती. बर्फ आहे सगळा बर्फ तिथं.
हा,
सगळ्या गाडीनं ड्रेस घातला होता, नेसला होता.
चीन, चायना, चायना.
मस्त दिसते हो आत्या पण.
इकडं चायना आहे इकडं.
राणी म्हणत होती बाई, पण नाही.
पाहू दुसरा फोटो.
हा पाय.
हा अयोध्याचा आहे वाटतं.
अयोध्याचा आहे हा.
शरयू, शरयू.
अयोध्या धाम.
अयोध्याची शरयू नदीचा फोटो येतो. त्याचं नाव.
राम मंदिर पाहिलं का नाही मग?
मग पाहिलं ना बाई.
हा.
छान आहे हो.
मग रामाचं पाय.
हे फोटो काढले. आणि रामाच्या मंदिरात पण गेले होते ना तुम्ही?
हा.
गर्दी असते का?
गर्दी लई, पण सुटसुटीत दर्शन झाले.
आज मोकळे होते.
हा का?
लोकांची सोय करेल.
म्हणजे हात लावून दर्शन होतं का तिथं?
नाही, लांबून.
लांब.
लांबून.
लांबूनच होते बाई. आता कोणत्या देवाला हात नाही लागते.
नाही आतू का?
केदारीनाथाला लागतो.
केदारनाथला लागतो का?
लागतो.
आपल्या पांडुरंगासारखं आहे तिकडे.
तूप बीप.
तिथे त्यांनी तूप चोळलं त्या देवाला.
हा, तूप बीप चोळून.
हा का?
हा, असं मस्त तूप, तुपाची बरणी अशी चोळलं मस्त तूप.
हा, त्याला लागतो. फक्त त्याला लागतो. ते फक्त धड आहे, धड.
हा
आणि असं हे कसं असं चित्तर आहे, असं धड आणि इकडं असं, आणि त्याच्यावर मग मुकुट होत्या.
हा. मुकुट राहतो का त्याच्यावर? ते तर असं गोलाकार नाही आहे ना?
मुकुट आहे ना पशुपतीला आहे ना, म्हणून पशुपतीला आपण मुकुट पाहिला ना.
हा हा.
हा.
दर इकडे आहे, मुकुट तिकडे असं.
प्रत्येक देवाचं वेगळं वेगळं राहते ना ग ते, है ना?
शिर शिर.
शिर तिकडे.
हम्म.
ते एवढं शिर आहे ना पाच तोंडांचं, ते पशुपतीला पाहिलं ना आपण.
आत्या केदारनाथ बद्रीनाथच्या यात्रेला गेल्या होत्या, तर त्यांना भेटायला आलोय. केदारनाथला आता आत्याला थोडासा त्रास झाला, पण व्यवस्थित झाले यात्रा, मस्त झाली.
हो हो.
या आजी गेल्या होत्या यात्रेला.
दर्शन झाले आमचे मस्त पैकी, हात लावून दर्शन झाले, तूप चोळून दर्शन झाले.
हा.
असं समजू नका काय नुसतंच गेल्या ना आल्या, पण जायला 10,000 आणि यायला 10,000 कंडीचे, तवा दर्शन झालं.
हा, वरती केदारनाथला जायला आहे ना, सपाट बोलतात, कंडी म्हणतात का?
पैसे गेले
पाटाशी बसून.
कंडीमध्ये बसून वरती जाण्याचे 10,000, येण्याचे 10,000, घोड्याचे वेगळे.
पैसा जास्त लागतो, 1 लाख रुपये
1 लाख रुपये
मग
एका माणसाला.
खर्च आला असेल ना?
आला का?
मग एका माणसाला.
तुमची छान झाली का आजी यात्रा?
हा.
सगळं चांगली झाली.
मग
चांगली झाली ना?
आजी गोड्यावरून पडली होती.
गोड्यावरून पडली होती.
घोड्यावरून पडल्या होत्या.
म्हणजे मी गेल्यावर कंडीतून काढलं गोड्यावर.
राणी ये, राणीच रडायला लागली परवाच्या दिवशी गोड्यावर पडले. राणी लगेच रडायला लागली.
हा ना, मग तिला वाटलं बा.
नाही नाही, मी गेल्यानंतर तिला कंडीतून काढलं आणि घोड्यावर बसवलं.
हा.
मी पाठमोरी झाल्यावर मला वाटलं येऊ राहिला माग, मग तो हलकं वजन आहे, आजीला मी आणील, तुम्ही जा घोड्यावर. का गा हीच बात ना. तर त्याला मी म्हणायची मा मागं आण, मा मागं आण. मा आता मला मागं पाहता येत नव्हतं ना, पाय बांधेला असल्यामुळे.
मला आलं आलं आठवण, मला आलं बाई ते इथलं आठवण आली बाई. काशीची आठवण आली बाई याला.
काशी नाही का चुकली होती.
अक्का कोण मावशी चुकली होती त्या गाडीच्या.
तर आई, मामा आणि मी आत्यांना भेटायला गेले होते. तर मी जरा वेळ तिथे बसले आणि आई त्यांना वेळ झाला होता, त्यांना आता मुंबईला जायचं होतं, तर ते आता निघालं आहे आणि त्यानंतर मी ही घरी निघून आली. हो.
काय करती मम्मी? गरमागरम भजे,
कढी आणि भजे.
कढी आणि भजी. तर आता आत्यांना भेटून आली, आता मम्मीकडे आली आहे, कारण साईचे पप्पा येणार आहे घ्यायला 6 वाजता, कारण ते ड्युटीला गेले आणि तेही मुंबईला गेले आहे. घरी कोणीच नव्हतं आणि इकडे खूप पावसाचं वातावरण. आमच्या घरी तर लाईट वगैरे काही नाही, कारण पाऊस थोडासा झाला का लगेच लाईट वगैरे जाते खेडेगावाकडे म्हणून. आणि आता मस्तपैकी मम्मीचा मेनू तयार झाला आहे.
कढी आणि भजे खूप हॉटेल सारखे झाले.
हो, मस्त दिसतंय.
कढी संग असे छान लागते.
आणि आम्ही भज्यांसाठी ना सम्राटचं पीठ वापरतो, सम्राटचं बेसन पीठ. आमचे जेवण वगैरे झाले आणि आज मम्मीने मस्तपैकी भाजीपाला करून आलेली होती. तर मार्केटमध्ये गेली होती, येताना मस्त सगळं पावभाजीचा भाजीपाला. तर आज आपला मस्तपैकी मेनू होता पावभाजी. तर आज मस्त स्पेशल. तर हे आंबे गावठी असतात, तर खूप मस्त लागतात, खूप छान. तर असे ना गावठी आंबे मला तर खूप जास्त आवडतात. चला आता 4 वाजले आणि आम्ही मस्तपैकी आता स्वयंपाकाला लागलोय. तर 4 वाजता एवढं लवकर का? तर आपल्या घरी कोण, तर घरी कोण आलेलं आहे? वहिनी आलेल्या आहे, कारण उद्या सौरभ भाऊला जायचंय पुण्याला. मलाही बोलवून घेतलं आणि वहिनींनाही बोलवून घेतलंय. आणि आज मस्तपैकी वहिनी करणार आहे त्यांच्या हाताने पावभाजी. <laughs> हो ना, म्हणजे लगेच बायकोवरून लगेच <laughs> बाई, दोघे मिळून करू आपण दोघे. आज मम्मीला आराम, आज मम्मीच्या सुनबाई आल्या आहे ना, त्यामुळे मम्मीला आराम आहे. चला आता तुम्ही मस्त पावभाजी करू, तुमच्यासोबत ती रेसिपी शेअर करते. चला आता मम्मी आम्ही सगळे काही तयारी करतो.
आज मस्त पावभाजीचा बेत होणार आहे, तर तुमच्या संग पण रेसिपी शेअर करणार आहे मी, तर तुम्ही बी कंटिन्यू.
आज मम्मी काही रेसिपी नाही करणार आहे.
आज मी काय रेसिपी करणार नाहीये, आज तो प्रियांका आणि साक्षी करणार आहे आणि मी सगळी तयारी करून देणार आहे त्यांना.
हां चला आता पहिले तयारी करू, मग रेसिपी शेअर करू. पावभाजी करण्यासाठी मस्त बटाटे उकडत टाकते. तर वहिनींची हिटरीक आहे. बटाटे आता कुकरमध्ये टाकले आणि त्यामध्ये अर्धा चमचा मीठ. तर मी काय टाकत नाही बटाटे उकडताना मीठ, पण त्या टाकतात आणि त्या बोलल्या की मस्त अशी बटाट्यांना ना मीठ टाकल्यानंतर छान अशी ना टेस्ट येते. तर मग त्या नेहमी टाकत असतात. म्हटले चला आज तुमच्या पद्धतीने करूया. आणि इकडे मम्मी, माझी बहीण कोथिंबीर निवडते, मम्मी ढोबळी मिरची म्हणजे पावभाजीला लागणारे सगळे काही भाजीपाला ती कटिंग करत होती. तर ती सगळे काही तयारी करून देते होती. त्यानंतर आम्हीही तयारी करण्यासाठी बसलो दोघीही आणि छान मस्त सगळे पावभाजीची तयारी झाली. तर एकीकडे मी लगेच आहे ना फ्लॉवर, ढोबळी मिरची पाण्यामध्ये उकडण्यासाठी टाकून दिली. तर जास्त काही रेसिपी शेअर नाही करता आली, कारण पाऊस आला होता आणि लाईटही गेली होती त्यामुळे. आणि वहिनींनी आज सगळ्यांसाठी मस्तपैकी चहा ठेवला आहे.
आज तुम्ही पहिल्यांदा चहा केला ना? सुख मम्मी सुख. आनंद पाहिजे ना मम्मीचा.
मला मोठा इकडे आहे.
तिथंच ठेव काचेवरती. मम्मी मग काय बनते?
बाई, मला जास्तच झाला का?
मस्त चहा केलाय, मला जसा पाहिजे तसा चहा झालेला आहे.
पिऊन पण झाला का? पिऊन पण झाला का?
मग प्यायल्याशिवाय तर कसं सांगू शकते?
<laughs>
नाही नाही, छान झालंय. खूप दिवसांनी पावभाजी करते मी, ते पण सौरभला आवडते, प्रियंकाला आवडते आणि साक्षी पण आली आहे ना. म्हटलं रोज रोज पनीर भाजी करून पण कंटाळा आलेला आहे, तिला म्हटले आज आपण पावभाजी करू.
आम्ही दोघे करणार होतो, पुन्हा मम्मीची इच्छा बदलली, तिने घेतली, किचन पशी उभी राहिली.
त्यांना म्हटलं नाही मीच करते, तुम्ही माझ्या हाताखाली द्या वस्तू तयार करून.
थोडा प्लॅन चेंज झाला आणि आता मस्तपैकी मम्मीच करते मस्त पावभाजी.
आपल्या पण हातचं पोरींना खायला आवडलं पाहिजे ना, त्या पण म्हणतील मम्मीने छान भाजी केली असं.
हो छानच करते तू, एक नंबर पनीर भाजी. अजून सई झोपेलच आहे बाई. सईची मस्त फॅन खाली सई झोपलेली आहे. सईला सतत फॅन लागतो. तर मी ना सकाळीच आले होते, घरातलं सगळं काही आवरून आम्ही ना आत्यांच्या घरी गेलो होतो. तर आई मामा तर ते तसेच मुंबईला गेले आणि मी इथंच थांबले, कारण आता आहे ना आई ती मुंबईला पण गेलेले आणि घरीही कोणी नव्हतं. तर सईचे पप्पा आता ड्युटी म्हणजे सुट्टी झाल्यानंतर आता घ्यायला येतील, तर आता आम्ही घरी जाऊ पुन्हा. आणि आज सौरभ भाऊला आहे ना उद्या पुण्याला पण जायचं आहे, तर साक्षी बहिणींनाही बोलून घेतलं, मीही आली आहे, म्हणून आज आमचं मस्तपैकी पावभाजीचा प्लॅन. तर आम्ही आता मस्तपैकी छोटीशी आमची पार्टी. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
प्रियंका पण आली आहे, तिला मी बोलवलं, सौरभला उद्या जायचंय तू ये. पण आता आहे ना काही ताईंची कमेंट असते का प्रियंका माहेर खूप राहते, तर त्याला पण कारण असतं ना. आता तिची सासूबाई आणि सासरे मुंबईला गेलेले, त्यांची तिच्या नणंदबाईक, ते तिला पण भेटायसाठी 8-10 दिवसाच्या सुट्टीवर गेले, ते पण खूप दिवसाचे गेले नाही, पापड वगैरे चालू होते. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहे, सई एकटी छोटी आहे आणि प्रियांकाचं घर खूप साईडला आहे, आजूबाजूला जास्त काही कोणी राहत नाही ना, त्याच्यामुळं मला पण काळजी वाटते. त्याच्यामुळे तिला बोलले तर आता सौरभ पण नाही आहे, तर त्यांचं आवरून दिलं जावयांचं डबा वगैरे केला तर तू इकडं निघून येत जा, दिवसभर इथं राहत जा. मग सई पण इथं मुलींसंग खेळती, तिच्या मावशा आहे छोट्या छोट्या त्यांच्याबरोबर, नाही तर सई पण दिवसभर खूप बोर होती आणि ती पण कंटाळती का मम्मी बाहेर जायचं बाहेर, आणि तिथं बाहेर जागा नाही ना एवढी मोकळी खेळायला, त्याच्यामुळे ती बी नुसती रूममध्ये राहून राहून अशी नाराज राहते सई पण. त्याच्यामुळं मी तिला बोलवलं का तू आता 7-8 दिवस ये इकडं, संध्याकाळी तिकडं जात जा, त्यांचा डबा वगैरे टिफिन वगैरे करून देत जा आणि मग इकडे येत जा, कारण मग 5-6 दिवस तर काढून घ्यावं लागेल ना, कारण घरी कोणी नसतं आणि पाऊस, आता पावसाचं वातावरण आहे, पाऊस जर आला तर माझी सगळी चिंता तिच्या असती. आईची काळजी कशी असते तुम्हाला पण माहित आहे ना हो, त्याच्यामुळे तुम्ही बी मला थोडं समजून घ्या, तिला समजून घ्या का ती का तिकडं असती, काहीतरी कारण असल्याशिवाय तर नाही ना कोणी राहत. कारण आता पावसाचे दिवस आहे आणि मला पण खूप काळजी, कारण ती आता 7-8 दिवस तुम्हाला इथे दिसेल, त्याच्यामुळे तुम्ही पण म्हणशाल का प्रियंका तू सारखी माहेरी दिसती, पण तुम्ही बी तिची मजबुरी आणि कारण समजून घ्या, कारण तिथं तिच्या घरी तिला जोडी कोणी नसतं.
भरपूर ताईच्या कमेंट असतात, तर त्याचं उत्तर तर मम्मीने दिलंच आहे. तर आता कारण आईंचे गेले मुंबईला, तर आता मी इथेच म्हणजे सकाळी आवरलं का नंतर येत जाणार आहे. तर चला व्हिडिओ बघत राहा. तर भाजी टाकल्यानंतर मी पण मार्केटला आले, कारण सईचे पप्पा आले होते आणि सईसाठी ना आम्हाला कार घ्यायची होती, पण सईला कारच्या दुकानात नेल्यावर सई म्हणायची मला सायकल घ्यायची, आणि सायकलच्या दुकानामध्ये गेली का मला कार घ्यायची आहे. सईने असं थोडं वेडातच काढलं होतं आणि म्हटले चला लहान मुलांच्या इच्छेनुसार घेऊया, पण जशी हवी होती ना आम्हाला तशी भेटत नव्हती. पण आम्ही एक घेतली आहे ने दुसऱ्या दिवशी, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये नंतर दाखवलीच जाईल. तर सायकलही बघण्यासाठी आम्ही गेलो आणि मग पप्पांनी पण आता एक सायकल घेतली ना, तर तिला म्हटले आता ही थोडी वेगळी घे, पण तिला ही अजिबात आवडलेली नव्हती, ती याच्यावर बसायलाही तयार नव्हती. पण मी तिला थोडं म्हणजे काहीतरी म्हणून तिला बसवलं आहे आणि ती जशी पप्पांनी घेतली ना तशीच मागत होती. म्हटलं अगं डबल कशाला घेती तशी, पण ऐकायलाच तयार नाही. पण मग म्हटले नको आता डबल डबल ते सेम सेम कशाला घ्यायचं ना, थोडं चेंज घेऊया. पण तिने ऐकलंच नाही आणि नंतर पाऊस सुरू झाला, त्यामुळे आता पुन्हा मी घरी निघून आली. तर सईला काय घेतलं आहे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. आता पाव मस्त गरम करते आणि आता मी सगळेजण जेवण करायला बसणार.
कशी झाली आहे पावभाजी?
छान एकदम.
तुम्हाला काय खायचंय? नॉनव्हेज? नॉनव्हेज खायचंय तुम्हाला, पावभाजी नाही? बसा, चला बसा. मम्मी चाल का तू पण? चला आता आम्ही जेवण करायला बसतो. मस्त सगळे पाव गरम केले, आता जेवायला बसतो. चला बाळा बस इथं, मामी शेजारी बसतो. पावभाजी खूप टेस्ट आणि खूप छान झालेली होती. स्वीटमध्ये मस्त श्रीखंड आणलेलं होतं आणि मस्त बटर लावून पाव एकदम छान गरम केलेले होते. आणि पावभाजीवरतून मस्तपैकी कांदा, त्यावरती कोथिंबीर आणि वरतून मस्त लिंबू टाकले की पावभाजीची ती टेस्ट अप्रतिम होते. आणि खरंच आमचं सगळ्यांचं मस्त पोटभर असं जेवण केलं. आणि मला ना भरपूर सारं लिंबू असं भाजींमध्ये आवडतं, त्यामुळे मी भरपूर सारं लिंबू टाकलेलं आहे आणि कांदाही. आणि आता आम्ही सगळेजण मस्त जेवण करायला बसलो आहे. आणि खूप म्हणजे छान भाजी झालेली होती आणि सईने पण मस्त पावभाजी एन्जॉय केली. ती बघा मस्तपैकी आमच्या शेजारी बसली आहे. तर चला याही तुम्ही सगळेजण जेवण करायला.
हा, चालले ते.
इकडं बघा, ऐसे मामीना पा दे ना.
कॅडबरी आणू नको.
अजून एक.
दोन कॅडबरी आण बरं का सईला, दोन आण.
ओ बापरे.
आता मी घेते ना.
आणि चला आम्ही चाललो, निघतो.
अगं माझ्या पाया बोलले.
पाया नका पडत जाऊ, पाया पडायचं नाही. नाही हो, नाही हो, चला आपण जाऊ. चला ना, आपल्याला जायचंय, चला.
सोबत जायचंय का?
हो चला आता आम्ही निघतो घरी. मग येऊ का?
लागल लागल.
ही पण आहे बॅग बिग घेऊन तयार आहे. आजीला बाय बाय कर ना बाळा.
हळू जा बरं का. आणि पोचलं याला येताना हळू.